हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? नीटच्या डॉक्युमेंट्स अपलोडबद्दल आपण थोडक्यात डिस्कस करणार आहोत. यानंतर आपण एक कॉलेज पाहणार आहोत, एक एम बी बी एसचं कॉलेज आहे जे की एम्स लेवलचं आहे. कोणत्या एम्स लेवलचं कॉलेज आहे, पण त्याचा कट ऑफ किती आलेला आहे गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला चारशे एकवीस मार्काला एम्स कॉलेज लागलेलं आहे. एम्स लेवलचं कॉलेज आहे. ते कोणतं कॉलेज आहे, कोणत्या स्टेटमधलं कॉलेज आहे, आपण ते पाहणार आहोत. यामध्ये किती सीट्स आहेत, कट ऑफ किती गेला होता, आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. कोणते विद्यार्थी या ठिकाणी लागू शकतात आपण ते देखील पाहू. आणि एक्सपेक्टेड दोन हजार पंचवीस साठी एम बी बी एसचा कट ऑफ काय येईल त्या कॉलेजसाठी आपण ते पाहणार आहोत. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, या कॉलेजची फीस किती आहे आपण ते देखील थोडक्यात पाहू. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? मोस्ट इम्पॉर्टंट, रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहे त्या कॉलेजचे, तर त्या डेट्स देखील आपण क्लिअर करू. ओके, सो गाईज, नीट दोन हजार पंचवीसच्या रजिस्ट्रेशन जे आपण करत आहोत त्या डॉक्युमेंटसाठी अपलोडसाठी प्रॉब्लेम येत आहे. कोणता प्रॉब्लेम आहे आणि सॉल्व्ह कसा करायचा आपण ते पाहणार आहोत. यानंतर एक कॉलेज एम्स लेवलचं आहे, ते कॉलेज कोणतं आहे ते पाहणार आहोत. त्याचा कट ऑफ चारशे एकवीस आहे. किती? चारशे एकवीस आला होता गेल्या वर्षी दोन हजार चोवीसच्या बॅचचा. रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहे, ते देखील डेट्स पाहू आपण. यामध्ये कॉलेज कोणतं आहे, स्टेट कोणता आहे, फीस काय आहे आणि सीट्स किती आहेत, कट ऑफ काय आहे, आपण ते सर्व ओव्हरऑल थोडक्यात पाहू. ठीक आहे, आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पाहू. फर्स्ट, नीट दोन हजार पंचवीसचे रजिस्ट्रेशन बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये काय येत आहे, डॉक्युमेंट्ससाठी इश्यू येत आहे. म्हणजे डॉक्युमेंट्स आहेत ना, कसे येत आहेत ते तुम्हाला सांगतो मी. ठीक आहे, सो गाईज, फोटो असेल किंवा सिग्नेचर असेल किंवा थंब असेल, यामध्ये काय प्रॉब्लेम येत आहे, तुमची जी इमेज आहे ना ती इमेज ब्लर येत आहे, ब्लर अशी ब्लर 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 येत आहे. त्यामुळे आहे ना तुमचा फॉर्म आहे ना सबमिट होत नाही किंवा परत परत अपलोड करण्यासाठी ते सांगत आहे, म्हणजे या ठिकाणी ऍक्सेप्ट करत नाही ते. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एकतर त्या ठिकाणी साईटचा इश्यू येत असेल, एकतर त्या ठिकाणी साईटचा इश्यू येत असेल. जर साईटचा इश्यू नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, डॉक्युमेंट जे आहे ना दोनशे पन्नास केबी, दोनशे पन्नास केबीची साईज हा गाईज, दोनशे पन्नास केबी, जास्त जास्त पण नाही कमी पण नाही, दोनशे पन्नास केबीची साईज करा आणि ती देखील क्लिअर करा, एकदम क्लिअर करा. म्हणजे अपलोड केल्यानंतर ते ब्लर दाखवणार नाहीये तुम्हाला, डॉक्युमेंट्स ब्लर दाखवणार नाहीये. कारण की मोस्ट ऑफ कधी आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड करत असतो ना, तर काय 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 वेळेस डॉक्युमेंट्स हे ब्लर येतात. ब्लर आल्यानंतर फॉर्म सबमिट झाल्यानंतर देखील ब्लर दिसतात, त्यामुळे तुमचा फॉर्म आहे ना करेक्शन विंडोला येतो. गेल्या वर्षी देखील तसं झालेलं आहे. त्यामुळे या चुका अवॉइड करा. फोटो जर तुम्ही टाकत असाल तर क्लिअरली टाका, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. आलं लक्षात? हा होता थोडक्यात डॉक्युमेंट्स बद्दल. ओके, आता पुढचा टॉपिक काय आहे, एक एमबीबीएसचं कॉलेज आहे एम्स लेवलचं, एक एमबीबीएसचं कॉलेज आहे एम्स लेवलचं. ते कोणतं कॉलेज आहे, स्टेट काय आहे, फीस काय आहे, सीट्स किती आहेत, कट ऑफ काय आहे, आपण ते थोडक्यात पाहू. आलं लक्षात? फर्स्ट तमिळनाडू हे स्टेट आहे, तमिळनाडूमध्ये ते कॉलेज आहे. ओके, यामध्ये त्या कॉलेजचं नाव काय आहे? C M C Vellore. C M C Vellore हे कॉलेजचं नाव आहे. आलं लक्षात? या हे कॉलेज आहे ना गाईज, ख्रिश्चन मायनॉरिटीचं आहे. कोणतं? ख्रिश्चन मायनॉरिटी. ज्या विद्यार्थ्यांची ख्रिश्चन मायनॉरिटी आहे त्या विद्यार्थ्यांना हे कमी स्कोरवरती देखील लागतं. आपले विद्यार्थी पण लागतील, पण तो कट ऑफ काय असेल मी तुम्हाला शेवटी सांगेल. ठीक आहे, आलं लक्षात? ओके, यानंतर नोटा, पुढची नोट पहा. ऑल इंडिया स्टुडंट म्हणजे सर्व जे अदर स्टेटचे जे विद्यार्थी असतील ख्रिश्चन मायनॉरिटीचे किंवा आपले आपले म्हणजे प्लेन आपले कॅटेगरीचे ख्रिश्चन मायनॉरिटी सोडून असे विद्यार्थी देखील या कॉलेजला पार्टिसिपेट करू शकतात. काही प्रॉब्लेम नाहीये तुम्हाला, कॉलेजची प्रोसेस तुम्ही करू शकता. ओके, या कॉलेजसाठी रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहे. या कॉलेजसाठी रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून रजिस्ट्रेशन सुरू आहे आणि अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हे रजिस्ट्रेशन सुरू राहतील. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल, ट्राय करायचं असेल तर शंभर टक्के टाइमपास म्हणून ट्राय करू शकतात, काय अडचण नाहीये. कारण की हे कॉलेज जे आहे ते एम्स लेवलचं आहे गाईज, एम्स लेवलचं म्हणजे गेल्या वर्षी आहे ना गव्हर्नमेंटचं कॉलेज सोडून या ठिकाणी विद्यार्थी गेलेले आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर गाईज या ठिकाणी शंभर सीट्स आहेत, या कॉलेजला शंभर जागा आहेत. आता शंभर जागेचे डिस्ट्रीब्युशन कसं आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. ठीक आहे. सो गाईज यामध्ये मॅनेजमेंट सीट्स पन्नास आहेत, मॅनेजमेंट सीट्स पन्नास आहेत. वीस टक्केच्या जागा आहेत, वीसच्या जागा आहेत त्या ख्रिश्चन मायनॉरिटीसाठी आहेत आणि तीस टक्के जागा ज्या आहेत त्या गव्हर्नमेंट कोट्याच्या आहेत, म्हणजे गव्हर्नमेंट कोटा फुल्ली. आता यामध्ये पहिल्यांदा आपण पाहू मॅनेजमेंट कोटा. मॅनेजमेंट कोट्याला आहे ना ओपनसाठी, ओपनसाठी बरं का, ओपनसाठी, ओपन महाराष्ट्र, ओपन महाराष्ट्र म्हणजे ओपन ऑल इंडिया सर्वांसाठी फक्त आणि फक्त दोन जागा आहेत ओपनसाठी आणि ख्रिश्चन मायनॉरिटीसाठी अडतीस जागा आहेत, अडतीस जागा. या ठिकाणी आपण थोडंसं मॅनेज वगैरे करू शकतो, म्हणजे मायनॉरिटी असेल किंवा नसेल काय प्रॉब्लेम नाही, पण या ठिकाणच्या सीट्सवर आपण जाऊ शकतो, काय प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, किती अडतीस. आणि सीएमसी स्टाफ म्हणजे यांच्या स्टाफसाठी दहा जागा आहेत, म्हणजे यांचे रिलेटिव्ह वगैरे, म्हणजे ओव्हरऑल किती जागा गेल्या या ठिकाणी पन्नास सीट्स गेल्या मॅनेजमेंट सीट्सच्या. यामध्ये पुन्हा वीस टक्के ज्या जागा आहेत त्या ख्रिश्चन मायनॉरिटीच्या आहेत. ओके, आणि या टक्के तीस टक्के ज्या जागा आहेत त्या गव्हर्नमेंट कोट्यासाठी आहेत, म्हणजे ओव्हरऑल किती झाल्या या पन्नास जागा झाल्या. ठीक आहे, आलं लक्षात? आता या पन्नास जागांचा कट ऑफ आपण शेअर करू इकडचा.
आता कट ऑफ पहा गाईज. ओपनसाठी गेल्या वर्षी सहाशे पासष्ट हा कट ऑफ आला होता. किती? सहाशे पासष्ट. ओके, यामध्ये हे मेन आहे, हे ख्रिश्चन मायनॉरिटी मायनॉरिटीचं जे आहे ना या ठिकाणी हे मेन आहे. चारशे एकवीस मार्काला हा कट ऑफ गेलेला आहे, चारशे एकवीस मार्काला. आणि एक्सपेक्टेड दोन हजार पंचवीस ला एक साधारणतः दोनशे चाळीस ते दोनशे पन्नास पर्यंत राहू शकतो, जास्त एवढाच. किती? चारशे तीस ते चारशे पन्नास एवढा कट ऑफ राहू शकतो एमबीबीएसचा कट ऑफ, ते देखील एम्स लेवलच्या कॉलेजचा. आलं लक्षात? ठीक आहे. आणि जीएमसी स्टाफचा, सीएमसी स्टाफचा पाचशे तेवीस, जास्त इम्पॉर्टंट नाही आपल्याला, जस्ट तुम्हाला माहित असा म्हणून सांगतो. यानंतर ख्रिश्चन मायनॉरिटीचा सहाशे सहासष्ट आणि गव्हर्नमेंट कोट्याचा सहा कट ऑफ एकदम जास्त गेलेला आहे, सातशे सहाशे त्र्याऐंशी वगैरे हा कट ऑफ जास्त गेलेला आहे. तर आपल्याला इकडे नाही, फक्त आपल्याला मॅनेजमेंट कोट्याकडे लक्ष द्यायचं आहे. आलं लक्षात? जर तुम्ही ख्रिश्चन मायनॉरिटीचे असताल, नोटा, जर तुम्ही ख्रिश्चन मायनॉरिटीचे असताल तर शंभर टक्के ट्राय करा, एकदम छान कॉलेज आहे, तमिळनाडू स्टेटमधलं कॉलेज आहे, एकदम चांगलं कॉलेज आहे, ते देखील एम्स लेवलचं. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि तुम्हाला काय विचारायचं असेल, काय क्युरीज वगैरे असतील तर कमेंटमध्ये बिंदास विचारा, तुम्हाला इन्स्टंटली रिप्लाय भेटेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.